श्री स्वामी समर्थ. बाळा, देव म्हणतात प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्यानेच माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद हा सुंदर दिसण्यातच असतो. तसेच ते कोणतेही पीक नाही जे माणसाला कोणत्याच परिस्थितीत कापावे लागत नाही. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ते चांगलेच होईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांचा बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगले कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामेच आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम शक्य तितके करत राहा. शांत राहणे चांगले आहे, कारण जीवन माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. त्यांच्या भक्तीवर पूर्ण विश्वास नसला तरी मी त्याला प्राप्त करू शकत नाही. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणारे व्यक्तीसाठी हे उत्तम उदाहरण आहे. काळ बरोबर बदलला किंवा काळ बदला, शिका मजबुरींना पाठिंबा देऊ. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामाची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की काम बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्यांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. देव म्हणतात की तो कोणाचेही भाग्य घडवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे नसीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि तुमच्याकडे आज जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. म्हणून नाही तर त्यांच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी घडता असतात. जर त्यांचा फळ त्याला मिळालं तर माझं फक्त मला माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका, कारण योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही.
आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. देव म्हणतात, दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे कधीही चांगले भविष्य अंधुक वाटायला लागते. तेव्हा तुम्हाला तुमच्या मतावर, मनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाहीतर उद्या बाहेर पडताच येते. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश भक्तांना धीर आणि आधार देतो. जीवनातील कोणत्याही संकटाला सामोरे जाताना श्रद्धा आणि आत्मविश्वास बाळगावा, कारण स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला नेहमीचा मदतीचा हात दिला आहे. जीवनात कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी श्रद्धा आणि धीर असणे गरजेचे आहे. योग्य वेळ आल्यावर सर्व काही आपल्याला मिळेल यावर विश्वास ठेवा. देवांनी नेहमी प्रेम आणि सहनशीलतेचा संदेश दिला आहे. दुसऱ्याबद्दल द्वेष न करता त्यांच्यावर प्रेम करा. अहंकार बाजूला ठेवून नम्र राहा. सेवा करा. त्यांनी नेहमी समाजसेवेचा आणि गरजूंच्या मदतीचा संदेश दिला आहे. त्यांनी नेहमी कर्माचा मार्ग स्वीकारण्याचा संदेश दिला आहे. निष्काळजीपणा टाळा आणि सतत मेहनत करत राहा. एका गरीब शेतकऱ्यांची कथा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे परिवर्तन झालेल्या लोककलेमधली कथा आहे. भावपर्शीस पद्धतीने सांगितली आहे. एका खेड्यात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याच्याकडे थोडीशी जमीन होती, पण ती पिकवण्यासाठी लागणारा पैसा त्याच्याकडे नव्हता. सततची दुष्काळी परिस्थिती, कर्जाचा बोजा आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यामुळे तो निराश झाला होता. काही दिवसांनी त्याला गावातील एका व्यक्तीकडून श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी ऐकायला मिळाले. त्या व्यक्तीने त्याला सांगितले, स्वामी समर्थ हे अद्भुत शक्ती असलेले संत आहेत. त्यांच्या शरण गेलास तर तुझं दुःख नक्कीच दूर होईल. गरीब शेतकऱ्याला थोडा विश्वास वाटला आणि त्याने अखेर अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याचा निर्णय घेतला. स्वामी समर्थांच्या समाधीस्थानी पोहोचल्यावर तो रडत रडत त्यांच्यासमोर आपली व्यथा मांडू लागला.
त्यांनी आपल्या गरिबीचे आणि कर्जाच्या बोजाचे वर्णन केले. स्वामी समर्थ महाराज हसत त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू चिंताच करू नकोस. उद्यापासून तुझ्या शेतात कामाला जा. देवाची कृपा तुझ्यावर आहे. तो शेतकरी घरी परतला आणि स्वामींच्या आदेशानुसार पुन्हा कामाला लागला. काही दिवसातच त्याच्या जमिनीवर भरपूर पीक आले. बाजारात ते विकून चांगला नफा मिळवू लागले आणि हळूहळू त्याचे कर्जही फिटले. स्वामी समर्थांच्या कृपेमुळे त्याचा संसार सुखी झाला. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि प्रयत्न यांच्या जोडीने सर्व अडचणींवर मात करता येते. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे त्या शेतकऱ्याला केवळ आर्थिक मदतच नाही, तर मानसिक आधारही मिळाला, जो त्याच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये स्वामी आई मला मदत कर अशी कमेंट करा आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलाला एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, कधीही समजू नका, मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्यांची स्तुती करणे, त्यांचे अनुसरण करणे, देव तुम्हाला तुमच्या सर्व मनांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरेच सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. सोबती असो किंवा नसो, तुम्ही कधीही केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करा की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला संकटांपासून वाचवेल, तर तुमचा शत्रूला तुमच्या समोर पांगवेल, त्यांचा नाश करेल. जर एकनिष्ठ व्हाल तर तुमचा देव तुम्हाला अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपलं हे भक्तिमय चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.